नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अकरा मे आज रात्रीला महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात वादळी वारे आणि जबरदस्त पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. एवढेच नाही तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता वर्तवलेली आली आहे. यामधील काही जिल्हे म्हणजे अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, नंदुरबार, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर नागपूर, अमरावती, वर्धा या जिल्ह्यांना जबरदस्त वादळी वारे आणि गारपिटीचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला असून उर्वरित नांदेड, परभणी, हिंगोली, धाराशिव या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.